जय गजानन. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 26 तारखेला म्हणजे सोमवारी कृष्ण जन्माष्टमी आहे आणि त्या दिवशी श्रावणातील चौथा सोमवार देखील आहे. कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला भगवान श्रीकृष्ण यांचा रोहिणी नक्षत्रावरती द्वापार युगामध्ये जन्म झाला होता. तेव्हापासून आपण कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमी ही साजरी करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपण का करावा, त्यासोबतच सेवा आपल्याला कुठल्या कुठल्या करायच्या आहेत. तर ज्या पंधरवाड्याच्या एकादशी येतात, म्हणजे दर 15 दिवसांनी दर महिन्यामध्ये एकादशी ही येत असते. जर तुम्ही एकादशीचं व्रत हे करत नसाल, म्हणजे खूप जण एकादशीचं व्रत हे करतात, पंधरवाड्याची एकादशी करतात, म्हणजे आषाढी कार्तिकी ह्या ज्या दोन मोठ्या एकादशी हे जवळपास सगळेच जण याचा उपवास करतात. परंतु ज्या पंधरवाड्याच्या एकादशी येतात त्याचा उपवास हा खूप जण करतात किंवा खूप जण करत देखील नाही. परंतु तुम्ही जर का हा उपवास करत नसाल तर तुम्ही जन्माष्टमीचा उपवास हा नक्की करा, कारण की 1000 एकादशी केल्याचं फळ हे एका जन्माष्टमीच्या उपवासामुळे मिळते, ते व्रत केल्यामुळे मिळते. त्यामुळे जन्माष्टमीचा उपवास हा करावा. त्यासोबतच ज्या घरामध्ये जन्माष्टमीचा उपवास केला जातो, कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते, त्या घरामध्ये ते घर हे गोकुळासारखं बहरलेलं असतं. त्या घरामध्ये कधीही गर्भपात होत नाही. त्या घरामधल्या लोकांना दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. त्यामुळे देखील जन्माष्टमीचा उपवास हा करावा. तर कृष्ण जन्माष्टमी आपण ही रात्री 12च्या नंतर साजरी करायची असते. म्हणजे दिवसभरात आपण उपवास करायचा, फळहार घ्यायचा. तुम्हाला जर का उपवासामध्ये जे उपवासाचे पदार्थ तुम्हाला खायचे असतील, म्हणजे कोणाकोणाच्या शरीराला सहन होत नाही, तर तुम्ही उपवासाचे पदार्थ देखील खाऊ शकता. त्यासोबत रात्री 12 वाजता आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची असते. तर कृष्ण जन्माष्टमी साजरी करायच्या अगोदर तुम्ही गोपाळ कृष्ण यांचा अभिषेक करून घ्या. पाण्याने, दुधाने, पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. पंचामृताने जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा 5 वस्तू आपल्याला पंचामृतामध्ये घ्यायच्या असतात. मध, दूध, दही, तूप आणि साखर. तर या 5 वस्तू पंचामृतामध्ये घ्यायच्या असतात. किंवा कोणी कोणी फक्त दुधाने करतात किंवा कोणी कोणी ह्या वेगवेगळ्या वस्तू करून देखील अभिषेक हा करत असतात. तर अशा प्रकारे अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना श्री सूक्त किंवा पुरुष सूक्ताचं पठण हे नक्की करा. ते जर तुम्हाला येत नसेल मोबाईलवरती लावून द्या किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत देखील अभिषेक हा करू शकता. त्यानंतर जन्माष्टमी साजरी करायची आहे. पाळण्यामध्ये कृष्णांना ठेवायचा आहे. जन्माष्टमी साजरी करायची आहे, पाळणा म्हणायचा आहे, आरती करायची आहे आणि प्रसाद दाखवायचा आहे. तर प्रसादामध्ये म्हणजे आमच्या इकडे जो प्रसाद बनवला जातो त्या प्रसादामध्ये खारीक, खोबरं, त्यासोबत सुंठ, गूळ. सुंठ जी असते ती सुंठ का बरं घालतात ते मी तुम्हाला सांगते. कारण की सुंठ ही जन्माष्टमी पावसाळ्यामध्ये येत असते आणि आपल्याला सर्दी खोकल्याचे आजार होऊ नये किंवा झालेले असतील तर ते बरे व्हावे, त्यामुळे हा प्रसाद बनवला जातो. आणि हा प्रसाद आपण घेतला की आपला उपवास सोडतो. कोणी कोणी दुसऱ्या दिवशी देखील सूर्योदय झाल्याच्या नंतर उपवास सोडतात किंवा कोणी कोणी जन्माष्टमीच्या दिवशी त्याच रात्री उपवास हा सोडला जातो. म्हणजे तो प्रसाद एकदा आपण ग्रहण केला की आपला उपवास हा सोडला जातो. मंदिरात देखील आमच्या इकडे हा नैवेद्य म्हणून दाखवला जातो आणि त्यानंतर प्रसाद हा ग्रहण केला जातो. तर अशा प्रकारे जन्माष्टमीचा उपवास हा आपल्याला करायचा आहे.
आणि त्यानंतर आपल्याला दिवसभरात सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहेत, तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला शक्य तेवढा जप नक्की करा. तुमच्याच्याने 21 माळी घेणं होत असेल तर 21 माळी नक्की घ्या. त्यासोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये स्थिरकाल लक्ष्मी देखील टिकून राहते. त्यामुळे देखील या मंत्राचा जप नक्की करा. 11 माळी घेणं झालं नाही, 21 माळी घेणं झालं नाही तरी तुम्ही एक माळ तरी अवश्य या मंत्राची दिवसभरात घ्या किंवा चालता बोलता देखील तुम्ही या मंत्राचं स्मरण करू शकता. शेवटी नामस्मरण हे महत्वाचं आहे. भगवंताची सर्वात प्रिय सेवा जी असेल ती नामस्मरण आहे. म्हणजे कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ हे नामस्मरण सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही नामस्मरण हे दिवसभरात तुमचं अखंडपणे चालू ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही गीतेचा 15वा अध्याय देखील वाचू शकता. गीतेचा 15वा अध्यायाचं देखील खूप अष्टमीच्या दिवशी, जन्माष्टमीच्या दिवशीही नक्की तुम्ही श्रवण किंवा पठण तुम्ही करू शकता.
गोकुळाष्टमी आहे.
तुम्हाला जर का संस्कृतमध्ये जमत नसेल तर प्राकृतमध्ये देखील गीता येते किंवा दोन्हीपैकी जमणार नसेल तर तुम्ही श्रवण करण्याचा तरी तुम्ही नक्की प्रयत्न करा.
शक्य
तेवढं या दिवशी सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर ज्यांना समजा अपत्य प्राप्ती होत नसेल, अपत्य प्राप्तीमध्ये काही प्रॉब्लेम असतील त्यांनी देखील कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आवर्जून करावा. जसं मी सांगितलं की कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करावा, त्यासोबतच कृष्ण जन्माष्टमी ही साजरी करावी. काहीही लागत नाही देवाला, फक्त आपल्याला 12 वाजेपर्यंत जागा आपण 12 वाजेपासून 45 मिनिटापर्यंत साजरी करायची असते.
जन्माष्टमी जागायचं
म्हणजे पाऊण तासामध्ये आपण जन्माष्टमी ही साजरी करायची असते. त्यानंतर प्रसाद घ्यायचा आहे. तुम्ही त्याच दिवशी उपवास सोडू शकता किंवा जसं मी सांगितलं प्रसाद घेतला तर त्याच दिवशी उपवास सुटेल किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर देखील तुम्ही उपवास सोडू शकता, म्हणजे तुमचे पारणेही करू शकता. शक्य तेवढं आपण भगवंताची सेवा ही करायची आहे जन्माष्टमीच्या दिवशी. आणि या दिवशी अत्यंत शुभ योग जुळून आला आहे. म्हणजे या दिवशी श्रावणातील चौथा सोमवार देखील आहे आणि कृष्ण जन्माष्टमी देखील आहे. आपण हरी आणि हर भेट देखील याला म्हणू शकतो, कारण की इतका चांगला संयोग हा जुळून आला आहे. त्यामुळे हा दिवस तुम्ही असं जाऊ देऊ नका, उपवास नक्की करा, व्रत करा. त्यासोबत ज्यांना समजा उपवास सहन होत नाही किंवा गर्भवती महिला आहे त्यांनी उपवास नाही केला तरी सुद्धा चालतो. तुम्ही फक्त रात्री जन्माष्टमी ही साजरी करायची आहे, जन्मोत्सव साजरा करायचा आहे. ज्यावेळेस आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करतो म्हणजे आपण पाळणा म्हणतो, त्यानंतर आरती करतो, त्यानंतर एक नारळ नक्की फोडा, कृष्ण जन्म झाला म्हणून आपण एक नारळ हे नक्की फोडायचं.
तर तुमच्याने
जर का शक्य झालं तर थोडीशी सजावट नक्की करा, कारण की कृष्ण जन्माष्टमी आहे आणि थोडी सजावट आपण ही करायलाच हवी. कृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची आहे याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. आणि नैवेद्य कुठला दाखवायचा आहे, तुम्ही तुमच्या इच्छेने नैवेद्य कुठलाही दाखवू शकता. म्हणजे ड्रायफ्रुटचा नैवेद्य दाखवू शकता, फ्रुट्सचा नैवेद्य दाखवू शकता. तुमच्याच्याने शक्य असेल तसं नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की आमच्या इकडे जो प्रसाद बनवतात म्हणजे त्याचाच नैवेद्य दाखवतात आणि नंतर तो प्रसाद आम्ही ग्रहण करत असतो. खोबरं, वेलची तुम्ही टाकू शकता आणि गूळ हा टाकायचा असतो.
शक्य तेवढे
तुम्ही या दिवशी नामस्मरण करा, जप करा. आणि तुम्हाला जर का हे काहीच नाही जमलं तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. मोबाईलवरती लावून द्यायचं आहे. आपण स्वयंपाक वगैरे करत असू किंवा कुठलंही काम करत असू तर त्या दिवशी मोबाईलवरती लावून देखील जप आपण नामस्मरण करू शकतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा शक्य तेवढा तुम्ही जप नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.